स्त्री ही काही क्षणाची पत्नी आहे तर अनंत काळाची माता. त्यामुळे स्त्रीचं संसारातील स्थान हे किती महत्त्वाचं आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित होतं. संसाराची जननी आणि अनंत काळाची माता असणाऱ्या स्त्रीचं आरोग्य सुखकर असणं, निरोगी असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक स्त्रीला तिच्या वयाच्या बाराव्या वर्षापासून ते जवळपास पन्नासाव्या वर्षापर्यंत दर महिन्याला मासिक पाळीच्या प्रक्रियेतून जावं लागतं. त्यामुळे पिरियड्समध्ये सुद्धा स्त्रियांचं योनी मार्गाचं आरोग्य याशिवाय मानसिक आरोग्य उत्तम राहणं गरजेचं आहे. Vagina is also called as birth canal असं तुम्ही बारावीत असताना ह्युमन रिप्रोडक्शन चॅप्टरमध्ये शिकला असाल. तर बर्थ कॅनल म्हणजेच जन्मवाहिनी आणि याच योनीच्या मुखातून एका नवीन जीवाचा जन्म होतो. त्यामुळेच मासिक पाळी दरम्यान तुम्ही तुमच्या आरोग्याची आणि इंटिमेट पार्टची स्वच्छता कशी राखली पाहिजे हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही पिरियड्समध्ये जर का सॅनिटरी नॅपकिन किंवा पॅड्स वापरत असाल तर ते तुम्ही दर सहा तासांनी बदलणं आवश्यक आहे. कारण एकच पॅड तुम्ही जर दिवसभर वापरला किंवा तो बदललाच नाही तर त्यामध्ये जमा झालेल्या रक्तस्रावातून आपल्या आरोग्याला हानी पोहोचू शकते. यामुळेच इचिंग आणि इन्फेक्शन होण्याचीही दाट शक्यता आहे. याशिवाय तुम्ही जर का सुती आणि कापडी पॅड्स वापरत असाल तर तिथं मात्र तुम्हाला एका गोष्टीची काळजी घेणं आवश्यक आहे. ती म्हणजे जर तुम्ही सुती कपड्याच्या घड्या वापरत असाल तर ते कापड गरम आणि डेटॉलच्या पाण्याने धुवून त्यानंतर उन्हात वाळवा, जेणेकरून ते पूर्णपणे निर्जंतुक होतील आणि पुढच्या वेळेसही तुम्हाला याच कापडांच्या घड्यांचा उपयोग करता येईल. आता तुम्ही जर का टॅम्पॉन वापरत असाल तर हे सुद्धा तुम्हाला दर सहा तासांनी बदलणं आवश्यक आहे आणि असं जर तुम्ही नाही केलं तर इथं सुद्धा तुम्हाला इन्फेक्शनचा धोका निर्माण होऊ शकतो. आणि जर तुम्हाला जास्त ब्लीडिंग होत असेल तर तुम्ही त्यापेक्षाही कमी वेळेला टॅम्पॉन बदलला पाहिजे. याशिवाय मेन्स्ट्रुअल कप हा एक चांगला पर्याय आहे, कारण हे कप सिलिकॉनने तयार झालेले असतात जे आपल्या त्वचेसाठी अनुकूल आहेत. याशिवाय तुम्ही मासिक पाळीमध्येच नाही तर तुमच्या दैनंदिन जीवनातही स्वच्छ धुतलेले आणि उन्हात वाळवून निर्जंतुक केलेलेच इनर्स वापरले पाहिजेत, कारण अस्वच्छ आणि उन्हात वाळवून निर्जंतुक न केलेले इनर्स तुम्ही जर का वापरले तर त्या माध्यमातून सुद्धा तुमच्या शरीराला आणि इंटिमेट पार्टला इन्फेक्शन होण्याचा धोका जास्त असतो. त्यामुळे नेहमीसाठीच तुम्ही सुती इनर्स वापरण्याला प्राधान्य द्या. यासोबतच सैल आणि आरामदायकच कपडे तुम्ही पिरियड्स दरम्यान वापरले पाहिजेत, कारण अंगाला चिकटून राहतील असे कपडे जर का तुम्ही वापरले तर तुमची चिडचिड सुद्धा होऊ शकते. आता व्हजायना हा एक सेल्फ क्लिनिंग ऑर्गन असल्यामुळे पिरियड्सच्या दरम्यान योनीच्या क्लिनिंग यंत्रणा ते स्वच्छ करण्यासाठी कार्यरत असतात. मात्र यावेळेस जर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या व्हजायनल वॉश किंवा साबणाचा उपयोग केला तर व्हजायनामध्ये उपलब्ध असणारे चांगले बॅक्टेरिया हे नष्ट होतात.
जे बॅक्टेरिया आपले इन्फेक्शनपासून संरक्षण करतात त्यांनाच नष्ट करण्याचं काम याच व्हजायनल प्रोडक्ट्सद्वारे केलं जातं. त्यामुळे तुम्ही फक्त कोमट पाण्याचाच वापर करणं गरजेचं आहे. तर पिरियड्समध्ये जेव्हा जेव्हा तुम्ही वॉशरूम किंवा टॉयलेटला जाल तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळेस तुम्ही योनिमार्ग स्वच्छ करणं आवश्यक आहे. याशिवाय पिरियड्समध्ये वेदनांपासून आराम देणारे व्यायामाचे प्रकार करा. याशिवाय तुम्ही भरपूर पाणी प्या, जेणेकरून पिरियड्समध्ये सुद्धा तुमचं शरीर हे हायड्रेटेड राहील. तर टॅम्पॉन किंवा पॅड बदलण्यापूर्वी किंवा बदलल्यानंतर सुद्धा तुम्ही तुमचे हात हे हँडवॉशने स्वच्छ करणं खूप महत्त्वाचे आहे, कारण हातांना जंतू संसर्ग होण्याची शक्यता अधिक असते, जी पॅडच्या माध्यमातून हस्तांतरित होऊन आपल्या गर्भाशयाच्या पिशवीपर्यंत जाऊ शकते. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सॅनिटरी पॅड वापरल्यानंतर त्याची विल्हेवाट लावण्याची सुद्धा जबाबदारी ही आपलीच आहे. त्यामुळे वापरलेला सॅनिटरी पॅड हा कुठेही फेकून न देता किंवा तो टॉयलेटमध्ये फ्लश न करता तो टॉयलेटमध्येच पाण्याखाली स्वच्छ धुवावा आणि त्यातील पाण्याचा पूर्णतः निचरा करूनच मगच तो पॅड व्यवस्थितरित्या रॅप करून कचरा पेटीतच टाकला पाहिजे, जेणेकरून उघड्यावर फेकलेले पॅड हे मुक्या जनावरांच्या तोंडात येणार नाहीत याची काळजी आणि जबाबदारी ही आपल्याकडून सांभाळली जाईल. तर मैत्रिणींनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की मासिक पाळी दरम्यान पुरेशी स्वच्छता न ठेवल्यामुळे आपल्याला युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन्स म्हणजेच यू टी आयच्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणजेच मूत्रमार्गाचे संसर्ग, गर्भाशयाच्या पिशवीचे आजार या रोगांना आमंत्रण द्यायचं नसेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या आरोग्याची योग्य ती आणि व्यवस्थितच काळजी घेतली पाहिजे. तर महिला आणि मुलींमध्ये मासिक पाळीविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी जगभरात अठ्ठावीस मे रोजी जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिवस हा साजरा केला जातो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.